अगं चल लवकर पटपट.
चला की तुम्हीच पाय उचलना झालाय.
हा चल चल.
हा विसल्या कुणी निघालायसा?
येतो जरा फिरून, महाबळेश्वरला निघाले दोघे.
अरे काय नुसतं फिरतायसा, पोरा बाळात बघा की.
अगं आजी काय सांगू तुला, सगळं डॉक्टर बिक्टर करून झालं, सगळा प्रयत्न करून झालं, पाच वर्ष झाली बघ लग्नाला, अजून मूल बाळ नाही.
सगळे मला वांजोटी वांजोटी म्हणून चिडवतात.
हे का पै कशाला मानाव घेतेस त्यांचं? उलट मूल बाळ नाही ती बरंच आहे की आपल्याला एवढा वेळ मिळतोय, आपण कुठं पण फिरायला जातोय, पिक्चरला जातोय, खेळायला जातोय.
ग बसा, सगळी मला नावं ठेवतात, मला बाळ पाहिजे.
अगं ठेवते की नाव, तुला बाळ पाहिजे का नाही? मग ऑनलाईन मागवतो एखादं.
ऑनलाईन मला भोवली नको, आपलं बाळ पाहिजे.
बरं ठीक आहे, तुला हाऊस असली तर मग घेऊ एखादं दत्तक, तूच सांभाळ मध्ये.
दत्त घेऊन कसं चालेल, पोर आपलं ते आपलं.
हा मला दत्तक नको, आपलंच पाहिजे.
मग आपलं होईल तेव्हा बघा येईल.
मला आत्ताच पाहिजे.
आत्ताच पाहिजे. अगं बाळ म्हणजे काय बिस्किटचा पुडा परदेशी दुकानात जाऊन आणायला त्याला वेळ लागतो.
अजून किती वेळ हो?
ए बाळा रडू नका, मी सांगते ते उपाय करा, नऊ महिन्याच्या आत मुलगाच होईल.
हा आजी तुला कसा उपाय माहित? तू काय गायनेकॉलॉजिस्ट आहेस काय?
अरे भाड्याशिवाय देऊ नको.
अगं शिवी नाही देत, गायनेकॉलॉजिस्ट म्हणजे म्हशी डॉक्टर, आपलं बायकांचे डॉक्टर आहेस काय तू?
मी डॉक्टर बिक्टर नाही.
डॉक्टर नाहीस मग पोरगाच होणार ती कशा जोरा म्हणतेस तू?
अरे एक बाबा आहे, ते फळ देतो, ते फळ खाल्यावर पोरगा होतो.
<laughs> इडी का म्हातारी इडी. अगं आजे फळ खाऊन पोरगा होत नसतोय, त्याला वेगळी प्रोसेस असती.
भाड्या मला शिकू नको, मला पण बारा पोरायची.
अहो आजी काय सांगायला तर ऐकून तर घ्या की आधी. अं, सांगा हो आजी, तुम्ही काय म्हणत होता?
अगं वडगाव ते बाबा आहे, तकडं जावा म्हणजे पोरगाच होईल.
हा नाव काय म्हणलीस आजी त्या बाबाचं?
वांजुटा बाबा.
आई वांझटा बाबा म्हणजे त्यालाच मूलबाळ नाही आणि तो काय आम्हाला आयडिया देणार मूलबाळ व्हायची?
अरे अजून त्याचा लगीनच जाणार नाही तर त्याला कुठली मुलं बाळ होतील?
हा म्हणजे वांझोटा बाबा ब्रह्मचारी आहे वाटतं, अजून लगीन झालेला नाही. एक काम करतो, आजच जातो वांझोटे बाबाकडे. ए महाबळेश्वर कॅन्सल, वांझोटा बाबाकडे जाऊया.
हा चला चला जाऊया.
जातो आजी.
वांजुटा बाबा की जय हो, वांजुटा बाबा की जय हो, वांजुटा बाबा की जय हो.
शांत शांत.
बाबा तुम्ही दोन फळं दिली ती ती मी माझ्या बायकोला दिली, माझ्या बायकोला दोन जुळी पोरं झाली.
बर बर, thank you thank you नको, माझी दक्षिणा दे पाच हजार रुपये.
Thank you thank you या बाबा.
हा बोला.
बाबा मला एक मुलगी आहे, आता मला मुलगा पाहिजे.
तुला एक मुलगा पाहिजे?
हो.
हे घे सफरचंद, तुझ्या बायकोला खाया दे, यावेळी तुला मुलगा होईल.
चालतंय बाबा.
हा बोला.
बाबा बाबा हरुट की बाबा.
हा असू दे असू दे. बोला काय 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 आहे तुमचं?
बाबा लग्नाला पाच वर्ष झाली, अजून मूल बाळ नाही काय?
बर ठीक आहे, तुला मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे?
मुलगा पाहिजे बाबा.
बर ही घे ड्रॅगन फ्रूट.
घरला जाऊन बायकोला खाया घाला.
बायको आली की बरोबर?
कुठं आहे?
ठीक आहे, बायकोच आहे.
मला वाटलं आहे.
ए वाजट्या, एका बुक्कीत टेंगुळ आणीन.
अगं अगं गपकी बाबा ती. हा बरं बाबा लागला ना का?
नाही,
हा, बाबा मला सांगा, पोरगा व्हायसाठी तुम्ही ड्रॅगन फ्रूट दिलं सा, आणि जर पोरगी पाहिजे असती तर काय दिलं असतं सा?
पोरगी पाहिजे असलं तर संत्री मोसंबी आणि मुलगा पाहिजे असलं तर ड्रॅगन फ्रूट आणि सफरचंद.
हा, आणि सफरचंद खाऊन झालेलं पोरगा ड्रॅगन फ्रूट खाऊन झालेलं पोरगा यात काय फरक असतोय का?
फालतू काय बोलू नकोस, काय फरक नसतो.
बघा, नाहीतर परत ड्रॅगन फ्रूट खाऊन झालेलं पोरगा ड्रॅगन सारखं तोंडात जाळबी सोडायचं, परत वांदो या नको.
अहो गप बसा की, कशाला काय पण बोलताय.
इकडं आण ड्रॅगन फ्रूट, हे घे सफरचंद, बास का?
हो सॉरी सॉरी सॉरी, द्या द्या द्या. बर बर बस बस ओके.
जावा, पुढल्या वेळी पोरग झाल्यावर पाच हजार रुपये दक्षिणा घेऊन या.
हा हा पाच हजार जरा कमी करा की हजार रुपये.
पोराला पाय नसला तर चालेल का तुला?
नको नको, चांगलं पोरगं पाहिजे मला.
हा, पाच हजार रुपये दक्षिणा घेऊन या.
हा ओके. वांजड बाबा की जय हो, वांजड बाबा की जय हो.
तथास्तु.
चला.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
अरे विश्ल्या, येतीस काय जिमला?
ए नाही बाबा, जिमला खवा जायचं टाइम नाही मला.
अरे बर, त्या व्यायाम कर, फिट राहशील.
बर त्या फिटच आहे मी, सिक्स पॅक आहेत माझं.
बर बर चालतंय, जाऊ का?
हा जा जा. अगं ए बायको, नाश्त्याला काय केलेस?
अ, शिरा संपलाय, दुसरं काय तर आहे का बघा, जावा खावा.
हा काय खाऊ मग?
अ, चहा ठेवलाय, ब्रेड नाही तर खारी संग खावा.
बर बर, काय ठेवलंय नाश्त्याला? हा ब्रेड आहे म्हटले, बिस्किट ठेवलं मी. अरे चहा गार झाला असणार आता. केळ आहे वाटतं, केळच खातो त्यापेक्षा. हेल्दी नाश्ता केलेला बरा चहा पिण्यापेक्षा. आणि काय, सफरचंद आणि आवडतं, कापून खातो, दात पडायचं. हम्म
काय झाला काय नाश्ता?
हो झाला की.
काय खाल्लं?
केळी खाल्ल्या आणि सफरचंद खाल्लं.
काय सफरचंद खाल्लं सा?
हो.
अहो बाबांनी दिलेलं होतं ते मला खायला, आता मी काय खाऊ?
अर गोठा झाला. बरं असू दे, दुसरं सफरचंद आणू तुला, चल.
तुमचं तर डोकंच नसतंय जागेवर.
बरं बरं आणू दुसरं, चल.
बोला परत आणि तुम्ही कशाला आलाय?
बाबा अहो तुम्ही दिलेलं सफरचंद चुकून ह्यांनी खाल्लं, दुसरं सफरचंद पाहिजे होतं.
दुसरं सफरचंद पाहिजे, मग दहा हजार रुपये दक्षिणा भरायला लागणार, मगच तुम्हाला दुसरं सफरचंद भेटणार.
काय आधी म्हणला पाच हजार रुपये, ती पण पोरग झाले हो, आणि आता दहा हजार रुपये कुठनं काढलं?
पहिल्या सफरचंदाचं पाच हजार दक्षिणा आणि दुसरं सफरचंद पाहिजे असलं तर दहा हजार रुपये दक्षिणा भरूनच तुम्हाला दुसरं सफरचंद मिळणार.
हा अवघड झालं की आता.
भरा आता पैसे.
बर बर.
ही जरा दहा हजार रुपये द्या सफरचंद.
ओ हे घ्या सफरचंद.
आणि इकडं तुमचा काय नेम नाही परत आणि खाशीला.
बरं बरं चालतंय चालतंय. वांजडा बाबा की जय हो, वांजडा बाबा की जय हो.
अरे हरामखोर, चालेत ना, चल पळ,
सॉरी सॉरी, येतो.
परत येऊ नकोस.
अगं काय हातात घेतलंय सफरचंद, इकडं आणखी खिशात ठेवतो मी.
काय नको, तुम्ही आणि परत खाशीला, मीच खाते, परत बाबांकडे हेलपाटा करशीला.
बर बर खा खा. हम्म पोरग होते आता.
काही दिवसानंतर.
अहो ते बाबांनी दिलेलं फळ खाऊन मला महिना होत आला, खरं अजून माझ्यात गरोदरपणाची काहीच लक्षणं दिसेना झाल्यात.
हम्म
ऐकायलाय काय मी काय सांगालोय?
ऐकतोय.
एवढं पेंगालाय का?
अगं मला जरा मळमळते आणि डोकं पण दुखायला लागले.
खावा जावा की अजून बाहेरचं फास्ट फूड.
हा काय व्हायला लागले मला, उलटी पण होईना.
बस करा ती नाटकं, लिंबू पाणी प्या जावा.
हा
अय विश्ला, थांब थांब.
काय रे?
माकडा, तुला सांगितलं होतं का नाही व्यायाम सुरू कर मागच्या महिन्यात, तर म्हटलास माझं सिक्स पॅक आहे ती.
माहितीच की सिक्स पॅक माझं.
सिक्स पॅक नाही, फॅमिली पॅक आहे, फॅमिली पॅक. बोरट्या पोट सुटलं की ती व्यायाम सुरू कर.
अरे तुझ्या आईला मागच्या दोन महिन्यात एवढं पोट नव्हतं दिसत माझं.
व्यायाम सुरू करतो, व्यायाम कळलं?
बरं बरं भावा, उद्यापासून मला बोलवीचा फिक्स फिक्स व्यायाम आता सुरू केला पाहिजे. बहुतेक मला चहा लय होती, बहुतेक चहा बंद केला पाहिजे.
बरं बरं चालतंय, कर सुरू.
हा उद्या बोलू मला.
हा चालतंय, ओके.
हा
काही महिन्यानंतर.
अय विश्ल्या भावा, नावान नावला का तुझं पोट लय सुटायला लागले.
हा होईला का व्यायाम सुरू केला तरी पण पोटच सुटायला काय कळलं कशानं.
तू एक काम कर, सरळ डॉक्टरला जाऊन भेट आणि काय काय खायचं जरा विचार.
वय काय खायचं ती परत विचारतो.
हा
सध्या तरी चिचा खायचं चव सुटल्या बघ मला.
ए गप का काय पण खा वाटते तुला.
अरे कसले चिचा लागले बघ की का, काढ की चिचा.
ए नाही बाबा, लका बायकांच्या का तुला चिचा खा वाटते तुम्ही.
अरे काढ की काढ, अरे काढ की काढ.
ए काढ तू लांब सर, हे लांब सर जरा.
हा काढ काढ. हा लय भारी चिचा आहेत का, तोंडाला पाणी सुटले बघून. ओ, ओ, हळू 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 बाबा.
आ ही घे बाबा चिचा.
बाबा thank you. चिचा चिचा बघितली तोंडाला पाणी सुटते बघ.
हा
खाणार काय?
ए न ग, ए गप.
हा की.
अहो आजी, त्या वांजोट्या बाबाचा काय गुणच आला नाही मला. सहा महिने झाले सफरचंद खाऊन, अजून मला गरोदरपणाची कसली लक्षणच नाहीत. कोरड्या उलट्या नाहीत, मळमळ नाहीत, का कसलं डोहाळं नाहीत.
असं कसं होईल? आता पण तू गरोदर राहायला पाहिजे होती, त्या बाबाचा गुण यायला पाहिजे होता.
अहो खरंच नाही, बघा की अजून माझं पोट पण दिसत नाहीये.
अगे बायको काय बसलं तिथं? चल मला आंबोळी करून दे, आंबोळी खा वाटते मला.
ग बसा, काय तुमचं सारखं हे खाऊ वाटते ते खाऊ वाटते, काय ढोळायला लागलात का तुम्हाला?
अरे भाड्या बायकोला डोळा लागणार आणि तुलाच डोळे लागलं काय?
गप्प आहे आजी.
अरे काय ग तू तर गरवर वाटतोयस, वाट बघतीस तर सुटले.
हसू नका.
अहो दिवसभर काय ना काय खातच असतात, पापड खा, लोणचं खा, आंबट संबट खा, मग काय होईल?
बर चल आंबोळी करून दे.
चला.
आईला व्यायाम करते तरी सुटलंय पोट.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
अय विश्ल्या, चल की व्यायामाला.
आ अरे नाही बाबा आज येत मी, मला चालवना झाले.
बर बर जातो मी.
हम्म येतो. आह, ओय,
अरे विश्ल्या काय झालं? वहिनी वहिनी बाहेर या वहिनी, काय झालं बघायला?
काय झालं? काय पिऊन पिऊन आलात काय?
अगं नाही चक्कर आली मला.
वहिनी तापला येऊ दवाखान्यात नेऊ याला.
चला चला
चला व्यायाम बुडा नको.
बीपी तर नॉर्मल आहे तुमचा. पोटात काहीतरी जाणवते तुमच्या, सोनोग्राफी करायला लागेल.
करा करा डॉक्टर, अहो आतलं वळवळते सारखं पोटात काहीतरी.
ओ ग बसा.
हा खरंच वळवळते.
चला तुम्ही उठा,
चला चला सोनोग्राफी करूया.
चला.
या
ठीक आहे.
वहिनी काय काळजी करू नका, किरकोळ काहीतरी खाल्ला असेल त्याने.
ठोंबरे पेशंट कोण आहे?
हा मी.
अभिनंदन, तुम्ही आई होणार आहात.
काय खरंच? एक मिनिट थांबा, खरं मी गरोदर नाहीये, मग मी आई कशी होणार?
अहो तुमच्या यांच्या पोटात मूल आहे सहा महिन्याचं. या या हळूच या. हे बघा आले. या या हळूच या हळूच या.
अहो खरं हे कसं काय झालं? बाबांनी दिलेलं सफरचंद तर मी खाल्लं होतं.
पहिल्यांदा दिलेलं सफरचंद मी खाल्लं होतं त्यामुळे तर नसेल का
हा तेनच झालं असणार आहे.
अहो मला पण अजून विश्वास बसत नाही की पुरुषाच्या पोटात बाळ कसं काय असेल, पण मी सोनोग्राफी केली तेव्हा मला खात्री आहे सहा महिन्याचंच बाळ आहे होती. ठेवू का?
डॉक्टर राव कसं झाली?
अहो तुमची खूपच रेअर केस आहे, कसं काय झालं मी नाही सांगू शकत.
डॉक्टर राव मला माणसं नावं ठेवतील, आपण हे खाली करूया, ऑपरेशन करून टाकूया.
अहो आता सहा महिने झाल्यात, ऑपरेशन नाही करू शकत.
मग आता
आता तीन महिन्यानं डायरेक्ट डिलिव्हरीच करायची.
काय कशी करणार?
हा सिझेरियन करायचं.
हा बरं झालं बाई, बाळणपण तुमच्याकडे आले, माझा सगळा त्रास वाचला.
हे काय बस, काय त्रास वाचला मला इथे त्रास व्हायला लागलाय आणि वर चार माणसांनी नावं ठेवणार मला.
ठेवू दे, ठेवली तर.
हे बघा, तीन महिने सण करा, नंतर आपण डिलिव्हरी करू की.
अहो पण डॉक्टर, माणसं नावं ठेवते, इज्जत काय राहील माझी?
बरोबर ठीक आहे, ही बातमी मी नाही कोणाला सांगत.
बरोबर, प्लीज ही बातमी गुप्त ठेवा तेवढी.
होय होय, ठेवतो, ठेवतो, काळजी करू नका.
गुप्त ठेवा तेवढी.
विश्ल्या, अरे एक घोळ झालाय.
काय झालं?
मला काय माहित तुम्ही ही बातमी गुप्त ठेवणार आहे.
मग
मी खुशखबर म्हणून का नाही तुझा फोटो आणि सगळं लिहून व्हॉट्सअपवर टाकलंय आपल्या ग्रुपवर, विश्ल्या गरोदर आहे म्हणून, आणि फेसबुकवर पण टाकलंय. त्याला एका मिनिटात दहा हजार लाईक आली.
माकडा तुझ्या तोंडात काय राहतंय का?
अहो जरा शांत बसा की, पोटातल्या बाळाच तरी विचार करा की, गरोदर आहेसा तुम्ही, असं काय खुळ्यासारखं करतायसा? शांत बसा.
अरे बातमी काय आली का?
काय रे?
विश्ल्या गरोदर आहे.
काय?
अरे होय, सहा महिन्याचं पोरगा आहे पोटात. मी सोनोग्राफीचा रिपोर्ट बघितला स्वतः.
अरे होय, वैभ्याने पण टाकलेलं ग्रुपला, पण मला वाटलं चेष्टा करते, खरं जावी गरोदर विसल्या.
अरे आईच्यान सुटली बोल.
सुटली. अरे पण कसं काय झाली?
अरे वांजुट्या बाबानं सफरचंद खाया दिलेलं बायकोला, ती चुकून येणं खाल्लं, बायको राहायची गरोदर सोडून येऊच राहिला.
बॉम्बला अवघड आहे बाबा सगळं. अरे पण कसं काय झाली?
सांगतो की वांजुट्या बाबानं पोरगावा म्हणून ह्याच्या बायकोला सफरचंद खाया दिलेलं, ती चुकून येणंच खाल्लं, बायको गरोदर राहायला सोडून ह्योच गरोदर राहिला.
अवघड आहे बाबा, बाय सोडून घरी गरोदर राहिल्याला पहिल्यांदाच ऐकतोय मी.
अहो ते विश्ल्या बघा की बायकोला पोरविना म्हणून स्वतः गरोदर राहिलाय.
काय
असं प्रेम पाहिजे. आणि तुम्ही आईसा अठरा वर्ष झाली लग्नाला तरी अजून पोर नाही.
मग मी काय करू?
आपण एक काम करूया, त्यांनी काय केलंय ते विचारूया आणि आपण बी तसंच करूया.
ए बाय, मी नाही तसं काय करणार, पोर बीर काय नको मला, मी नाही घरावर राहणार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजब गजब बातम्यांमध्ये. आजची गजब बातमी ऐकून तुम्ही चकित व्हाल.
ए बंद कर बंद कर.
आजपर्यंत तुम्ही स्त्रियांना गरोदर असलेलं बघितलं असेल, पण आज आम्ही तुम्हाला असा पुरुष दाखवणार आहे तो गरोदर आहे.
मी मी बातमी दिल्या, माझं नाव घे माझं.
तर मिस्टर विशाल, कसं वाटतंय तुम्हाला आई बनून?
आई बहीण काढायला लावू नको.
आपलं बाप बनून गरो गरोदर राहून
कसं वाटतंय म्हणजे वज वज वाटतंय पोटात, सारखं टॉयलेटला येतंय आणि आतनं लाथा मारतंय असं वाटतंय.
तर मित्रांनो, लाता मारल्यासारखं वाटतंय असं यांचं म्हणणं आहे.
हे चल चल ग चल चल.
अहो थांबा की थांबा.
तर मला सांगा, तुमची कितवी डिलिव्हरी आहे?
किती म्हणजे काही पहिल्यांदाच आहे. लग्न झाल्यावर प- पाच वर्ष झाली लग्न होऊन, काय मूल बाळ नव्हतं, म्हणून वांजोटे बाबाकडे गेलं मूल होण्यासाठी उपाय करायसाठी. तिने दिलं सफरचंद खायला, हिनं खायचं होतं ती चुकून मी खाल्लं.
हा, म्हणजे या सगळ्या प्रकरणामागं वांजुटे बाबांचा आशीर्वाद दिसतोय. तर कुणाला मूलबाळ होत नसेल तर वांजुटे बाबांना नक्की भेट द्या. कॅमेरामॅन तुषार चंद्र के साथ हुशारचंद्र कलावे
आणि बातमी देणार वैभव पीटर.
तुझ्यामुळे झालं सगळं.
बंडल बाज न्यूज.
आव असं का बसलाय?
मग असं बसून तर काय करू? पोरगी गरोदर राहायला पाहिजे ते जावाई गरोदर राहिलाय, सगळं गाव हसायला लागलंय माझ्यावर.
असू देत हसू देत, बरं ती जाऊ दे आता, जावयाचं पुढचा कार्यक्रम बघितलं पाहिजेत.
कसला कार्यक्रम?
डोहाळे जेवण वगैरे.
हे गबास डोळा जेवण वगैरे काहीतरी उगाच.
तुम्हाला तर कसली हाऊसच नाही ना, तू होणार आहे आपल्याला. लेकीच्या पोटाला आला काय आणि जावयाच्या पोटाला आला काय, एकच की.
हा ती बी आहे म्हणा. बरं बघू काय असलं डोळ्या जेवण वगैरे.
पंछी बनूं उड़ती फिरूं
अय विश्ल्या, पाहुणं कोणतरी आली भेटायला.
हा कोण आहे?
विसल्या.
काका तुम्ही या या या.
अरे मी ऐकतोय ती खरं आहे काय?
तुम्ही आणि काय ऐकलं सगळं वेगळं?
अरे तू गरोदर आहेस असं ऐकलंय मी.
एकदम बरोबर ऐकलंय सा. सव्वा महिना चालू आहे त्याला.
काय नाक कापलंस तू आमचं?
हा तुमच्या नाकाचा यात काय संबंध आहे?
अरे तोंड दाखवाय जागा ठेवली नाही असं म्हणतोय मी.
तुम्हाला तोंड दाखवाय जागा नाही. एक काम करा, गच्चीवर जावा, माग जागा जागा आहे तिकडे तोंड दाखवा.
अरे माकडा, मस्करी सुचते होय तुला.
काय झालं?
माणसं विचारतील मला पुतण्या गरोदर आहे, आता तुमचं बाळंतपण कधी आहे म्हणून. हसाय काय झालं?
काय नाही, तुम्ही गरोदर झाल्यावर कसं दिच्छीला विचार करून असलो. <laughs>
माकडा, पुढचं बोल नकोस.
काका हे घ्या चहा. तुम्हाला फोन करणारच होते मी सांगायला.
त्याची काय गरज नाही, टीव्हीला सगळीकडे बातमी हीच आहे.
अ, काय झालं?
माकडा तुझ्यामुळे झालं, सगळ्या गावाला कळलं, सगळीकडे बोंबलत फिरलास तू.
असं ती बरट्या माझ्यामुळे फेमस झालास. आता एक काम कर, बाळपणात सगळं व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाक, फेमस होशील, फॉलोअर्स वाढतील.
असला नको फेमस मला.
काका थांबा आता उद्याच्या दिवस.
नाही नाही, लगेच जाणार आहे मी आता.
अहो उद्या यांच्या ढोहाळ जेवण आहे.
काय?
हा स्माईल द्या जरा, स्माईल. हा पोटावर ठेवा. माकडा तू नाही हो, तुम्ही ठेवा पोटावर. हा ओके, परसाकडे बसता तसा अत्राळी बसा, आपण खाली चंद्र लावूया परत एडिट करून.
बस तू पण इकडे बघ की. I I I I I सातवा महिना आहे तवरच एवढा त्रास, कंबर बिंबर दुखायला लागली. नऊ महिने होस तर माझं काय हाल होणार आहे काय माहित. देवा.
पप्पा, त्या माणसाच्या शर्टात काय आहे?
काय? पोट आहे बाळा.
हम्म, असं असते पट.
बरं, फुटबॉल आहे, फुटबॉल आहे.
फुटबॉल मला पण द्या की फुटबॉल.
गे बस.
द्या की, मीच घेऊन येतो.
गे. एक किलो बटाट द्या.
काका, तुमच्या पोटात फुटबॉल आहे?
बा, तुला काय काम नाही काय? जा की.
सांगा की.
अरे पोट आहे, जा तिकडे.
ए, असलं नसतंय पोट.
अरे तुला काय सांगू आता बाळा, जा की. पोट हा आहे फुटबॉल, हा जा.
फुटबॉल आहे का नाही? मग इथं का ठेवलाय?
घरात जागा ना म्हणून इथं ठेवलाय, जा आता.
मला द्या की खेळायला मग.
तुझ्या खाली नाही मिळणार.
द्या की हो.
अरे नाही म्हणल्या का ते एका मुस्कडत पाडीन तुला.
एक रुपया देतो की तुम्हाला.
माकड चाल इकडे.
अहो द्या की, चॉकलेट देतो की.
तुझ्या तुला आता चल.
मला लात मारतोस काय? धावतोस तुला फुटबॉलच टिपतो, गुलीगत ढगातच घालवतो.
अरे तुझ्या तर आता थांब थांब.
आओ आओ उठा उठा, चंद्रग्रहण आहे आज.
हम्म, काय? अगं मला काय सांगा लागलेस मग?
अहो नाकात बोट घालू नका की पोराच्या नाकपुड्या मोठ्या होतील.
हा, मी नाकात बोट घातल्या होणाऱ्या पोराच्या नाकपुडे मोठे होणार मी.
होय, आज चंद्रग्रहण आहे, ते नीट पाळायला लागतंय.
हे काय नसतंय, काय बी सांगू नका मला.
उठा तुम्ही. अहो सरळ उठा की.
बर बर, काय वाईट काय बाबा.
अहो खाजवू नका की.
काय झालं? बर बर,
जावा आंघोळ करून या.
हा
बाई बाई बाई, हे चंद्रग्रहण संपेपर्यंत मला माझ्या नवऱ्याला नीट सांभाळायला पाहिजे, नाही पोरग विचित्र जन्माला येईल. नीट पुसा केस.
हा.
बसा इथं, ताट बसा, पाय खाली,
काय बाई वाईट काय जा.
कान फिरंगू नका की, शांत बसा देवागत. अहो हात खाली.
आता म्हणलीस देवागत बसा, देवागत बसलो.
देवागत म्हणजे शांत बसा, स्थिर बसा. डोळा कशाला मोठं केलाय? पोराचं डोळा बटाट्यागत मोठं होतील. आता बारीक का केलाय? चायनीज सारखं बारीक होतील डोळं.
ए एक सांग बाई, काय करायचं? बारके करू का मोठं करू, कसं करू?
अहो डोकं खाजवू नका की, ओठ चावू नका की, शांत बसा. खरखरू नका, पोराचा आवाज कागद होईल.
तीन महिन्यानंतर.
अरे वय बिया विश्ला कुठं काय बरं दिसत नाही आजकाल.
कसा दिसेल, आता नववा महिना चालू आहे त्याला.
मला एक सांग, डिलिव्हरी कशी होणार त्याची?
कशी म्हणजे?
अरे म्हणजे नॉर्मल का सिजर?
अरे बुरट्या नॉर्मलच होणार की, शिजर कसं होईल माकडा.
हा मला पण शंका होती जरा, नॉर्मल कशी होणार, सिजर केल्याशिवाय पर्यायच नाही.
होय, बसला असेल बायको जवळ.
बरं आता काय करत असेल रे ती? होय का अवघड झालेला का त्याचं.
हा जोरात कर जोरात. अय हळू.
हा जाऊ दे खाली, जाऊ दे खाली, बरोबर करताय, जाऊ दे.
अगं कशाला असले व्यायाम करायला लावतेस मला?
अहो ह्यांना डिलिव्हरी चांगली होती.
अगे खोया टाक्याचे काय जरी झालं तरी माझं शिजरच होणार आहे की.
असू दे, करा गप व्यायाम, आले मी.
काय बाबा.
अरे विश्ल्या विश्ल्या, अरे अरे काय झालं काय झालं? वहिनी, वहिनी वहिनी बाहेर.
पोटात दुखतंय.
वहिनी बहुतेक या डिलिव्हरीच्या काळा असणार त्या.
हा मला पण तसंच वाटतंय.
मग आता काय करायचं?
अरे बोलत काय बसला, ॲम्ब्युलन्सला फोन करायचा आता. Hello ambulance. हळू पड,
ठेवा ठेवा खाली ठेवा.
हळू पडचिला, हळू पडचिला,
हा उचला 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 उचला.
हळू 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 पडचिला की.
जाऊ दे.
कोणीतरी येणार येणार ग. डॉक्टर व्यवस्थित डिलिव्हरी करा माझी.
हा करतो करतो, काळजी करू नका. ब्रदर तलवार घ्या.
तलवार कशाला? कटर नाही मी. तलवार कशाला?
तलवारशिवाय काम होत नाही.
बोल तरी द्या, बोल.
भूलबिल काय नाही, हातपाय धरा रे. काय माझं नाव ह्याचा हातपाय धरा.
हे नको, हे नको, हे डॉक्टर, डॉक्टर सोडा, डॉक्टर नको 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 डॉक्टर, नको डॉक्टर.
अहो काय झालं? सांगितलेलं का नाही बाहेर झोपू नका म्हणून, अमावस्येचा दिवस आहे. स्वप्न पडलेलं काय?
होय अगं लय बेकार स्वप्न पडलेलं.
काय स्वप्न पडलेलं?
अगं आपल्याला मूल होईना म्हणून आपण एका बाबाकडे गेलोय आणि असं झालं.
तुम्हाला पण ना काय पण स्वप्न पडतं.
अगं काय हसतेस, घाम फुटला मला ती तलवार बघून.
बर ते जाऊ दे, माझ्या ओळखीत का नाही एक डॉक्टर आहेत. जर मुलं बाळ होत नसलीत का नाही तर ते डॉक्टर नवरा बायको दोघांना पण औषध देतात.
बर
आपण दोघं जाऊन ते औषध घेऊयात.
चालतंय की चालतंय.
त्याची काय गरज नाही,
कोण आहे?
मागे बघा.
औषध घेण्यापेक्षा ही सफरचंद खा.
नको बाबा, नको.
सफरचंद खा.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.